व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. sharad pawar खूप मोठं नाव राजकारणातलं, देश पातळीवर गाजलेलं नाव. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांसाठीचे आधारवड. काय काय उपाधी दिलेले आहेत बाबा, जाणता राजा वगैरे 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 वगैरे. म्हणजे हे म्हणतात छत्रपतींना, शिवरायांना जाणता राजा मानण्याची म्हणण्याची गरज नाही, स्वतःला मात्र जाणता राजा म्हणून घेतात. आता 8 महिन्यांनंतर maharashtra विधानसभा निवडणुकीच्या 8 महिन्यानंतर पवारांनी एक नवं अपत्य जन्माला घातलंय. अनेकांना हा प्रश्न पडेल की अरे असं विधान कसं काय? त्याचं कारण असं आहे, पवार दरवेळी असं एक अपत्य जन्माला घालतात जे काही काळासाठी जगतं आणि नंतर ते मृत होऊन जातं. म्हणजेच काय, पवारांचं एखादं भंपक विधान हे त्यांच्या म्हणजे आमच्या लेखी तरी ते भंपक अपत्यच आहे. नुकतंच पवारांनी एक विधान केलंय. पवारांचं म्हणणं असं आहे, म्हणजे अजूनही आहे, पवारांनी नकार दिलेला नाहीये, की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होण्या अगोदर 2 व्यक्ती मला भेटायला आल्या आणि त्यांनी मला असं सांगितलं की आम्ही तुम्हाला शुअर शॉट 160 जागा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जिंकवून देतो. हे पवारांचं विधान. याच्या पुढे पवार त्या दोघांना, त्या दोन व्यक्तींना rahul gandhiंकडे घेऊन गेले. मग तिथे त्यांच्या चर्चा झाली आणि चमत्कार बघा, ज्या पवारांबद्दल असं बोललं जातं की 10 वर्षांपूर्वी भेटलेला माणूस आणि त्याचं नाव 10 वर्षांनंतर सुद्धा पवार कधीच विसरत नाहीत. 10 वर्षांनी तो माणूस समोर आला की पवार त्याला नावानं ओळखतात. तेच पवार आज म्हणतायत की 8 महिन्यांपूर्वी भेटलेले ते 2 व्यक्ती जे होते त्यांची नावं आज मला आठवत नाहीयेत. कमाल आहे की नाही? This is Pawar. बोलायचं, अर्थवर बोलायचं आणि गोंधळ उडवायचा, गोंधळ निर्माण करायचा, ही पवार नीती आहे. मित्रांनो, विषय खूप गंभीर आहे, खोल आहे. यावर थोडंसं बोलण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. 15 ऑगस्टला आपण छत्रपती sambhajinagar येथील कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत त्यांच्या नातेवाईकांसाठी भोजन व्यवस्था करणार आहोत. तिथे आपण अन्नदान करणार आहोत. अनेक जण तिथे असे आहेत जे खेड्यापाड्यातून आलेले आहेत, गोरगरीब आहेत बिचारे, हालाखीच्या परिस्थितीत असतात. अनेकांकडे तर खायला 10 रुपये सुद्धा नाही आहे. वस्तुस्थिती आहे, आम्ही स्वतः जाऊन बघून आलेलो आहोत डोळ्यांनी. म्हणूनच हा निर्णय आपण घेतलेला आहे की 15 ऑगस्टला आपण या सर्व गरजूंना वरण भात भाजी पोळी आणि गोड जेवण देऊया. त्यासाठी तुमचं सहकार्य आणि तुमची मदत अपेक्षित आहे, गरज आहे. G Pay Phone Pay क्रमांक स्क्रीनवर तुम्हाला दिसतात. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जी मदत करावीशी वाटते ती अवश्य करा. सहकार्य निधी, सन्मान निधी G Pay Phone Pay क्रमांकावर पाठवल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला नक्की शेअर करा. आपल्याला त्याची पावती बनवायची असते, रेकॉर्ड ठेवायचा असतो. प्रत्येकाची पावती बनलेली आहे, प्रत्येकाचा आपल्याकडे रेकॉर्ड आहे. त्यामुळे आपण जे ट्रान्झॅक्शन केलेलं आहे त्याची दखल घेतली गेली नाही अशी शंका अजिबात मनामध्ये येऊ देऊ नका. प्रत्येक गोष्टीची दखल घेण्यात येत आहे, प्रत्येक गोष्टीचा आपल्याकडे रेकॉर्ड आहे. सो मदत करा. G Pay Phone Pay क्रमांक देण्यात आलेले. आता हे तेच sharad pawar आहेत जे विधानसभा निवडणुका झाल्यानंतर जेव्हा रडारड चालू झाली होती सगळ्यांची, EVM hack, EVM hack, EVM hack, त्या रडारडीवर पवार व्यक्त झाले होते. तर पवार काय व्यक्त झाले होते त्या रडारडीवर, की EVM hack होऊ शकतं यावर माझा विश्वास नाही, मला नाही वाटत की असं काही होऊ शकतं. आणि त्याच पवारांचा एक आमदार मारकडवाडीमध्ये उपोषणाला बसतो. काय प्रकार आहे हा? मग पवारांचे हे जे 10 खासदार आहे हे संसदेमध्ये त्यावर गोंधळ निर्माण करतात. सुप्रिया सुळे देखील EVM hack बद्दल बोलतात. रोहित पवार तर बोंबलतच असतो कायम. आता गंमत बघा तुम्ही, पवारांचं म्हणणं असं आहे की दोन व्यक्ती येऊन भेटल्या ज्यांची नावं आज मला आठवत नाही, आणि त्या आम्हाला शुअर शॉट 160 जागा जिंकून देणार होते. या दोन व्यक्तींची नावं पवार कसं काय विसरले असतील बरं? ज्या इतक्या महत्वाच्या व्यक्ती, इतकी महत्वाची घटना आहे ती, इतकी महत्वाची घटना की जे तुम्हाला सत्ता देणार होते, जे तुम्हाला सत्ता देणार आहे, तुम्ही त्यांची नावं विसरता पवार साहेब. काय फेकाफेकी लावलीये.
बरं, त्याच्यानंतर पवार त्यांना राहुल गांधीकडे घेऊन गेले. अहो, राहुल गांधीकडे कशाला नेलं? पोलिसात त्याच असतात ना हा पवार साहेब. <laughs> एकीकडे तुम्ही म्हणजे तुमचे हे INDIA आघाडीवाले निवडणूक आयोगावर घोटाळ्यांचे आणि याचे आरोप करत आहात आणि दुसरीकडे 160 जागा जिंकवून घेण्यासाठी तुम्ही डील घडवण्यासाठी राहुल गांधीकडे जाता. बरं, मग तिथं ते दोघं जण, तुम्ही आणि राहुल गांधी यांची काय चर्चा झाली हे सांगा बरं. ते एकच वाक्य बोलले राहुल गांधी, नाही नाही, आपल्याला अशा पद्धतीने निवडणुका लढायच्या नाही, आपण जनादेशाचा सन्मान करूया. उद्धव ठाकरेंसारखा माणूस तुमच्या भकास आघाडीमध्ये असताना तुम्ही जनादेशाचा आदर करणार? तुम्ही निवडणूक आयोगावर मतांच्या चोरीचा आरोप करताना, अहो जनादेशाची चोरी 2019च्या विधानसभा निवडणुकीत कोणी केली? भकास आघाडीनेच केली ना. ती जनादेशाची चोरीच होती ना. मतांची चोरी केल्याचा इतरांवर आरोप करता, निर्लज्ज कुठले राहुल गांधी. भकास आघाडीने जनादेशाची चोरी केली हे नाकारणार आहेत का? मात्र हे सगळे गेंड्याच्या कातडीचे राजकारणी इतके कोडगे आहेत, यांना बोलून काहीही फायदा नाही होत. चला परत याच विषयावर येऊया की sharad pawar rahul gandhiकडे त्या व्यक्तीला घेऊन गेले. कमाल. तुम्हाला असं नाही वाटलं राहुल गांधींना किंवा sharad pawar यांना की अरे हा गुन्हा आहे किंवा हे काहीतरी खूप मोठं स्कॅन्डल आहे, हा स्कॅम आहे खूप मोठा, हा घोटाळा आहे, हा उघड होणं खूप गरजेचं आहे, आपण या दोघांना एकतर पोलिसात देऊया नाही तर निवडणूक आयोगाकडे तक्रार करूया की बघा काय चाललंय. केलं तुम्ही असं काही? आज निवडणूक आयोगावर तुम्ही जे आरोप करत आहात ते करण्याचा तुम्हाला अधिकारच नाही आहे. त्याचं कारण असं आहे की जर तुम्ही असं म्हणत आहात की दोन व्यक्ती आमच्याकडे आल्या होत्या आणि त्या म्हटल्या की आम्ही 160 पेक्षा जास्त आमदार तुम्हाला निवडून देतो, तुम्ही नकार दिला, हेच मुळात पटत नाही. कारण सत्तेशिवाय पवार राहूच शकत नाहीत हा आजपर्यंतचा त्यांचा इतिहास आहे. त्याच्याचमुळे हळूहळू हळूहळू सुप्रिया सुळे यांना केंद्रामध्ये सामील करून घेता येतं का मंत्रिमंडळामध्ये, याचा डाव यांनी आता सुरू केलेला आहे. सत्ता पाहिजे, काही करून सत्ता पाहिजे. या सत्तेपायीच शरद पवारांनी सत्यानाश केलाय maharashtraचा आणि हे कोणीही नाकारणार नाही. sharad pawar अत्यंत धूर्त राजकारणी, त्यांची बुद्धिमत्ता अफाट वगैरे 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 सगळं मान्य, पण त्याचा maharashtraच्या जनतेला काय फायदा झालाय? मनोज जरांगेंसारखे पिल्ल उभे करून ठेवले, रोज उठून दांगूड घालताय, सर्वसामान्यांचं जगणं त्याच्यामुळे हैराण होतो साहेब. हे भूमिका लक्षात घेत नाही.
sharad pawar यांनी 8 महिन्यांनंतर हा विषय का काढला असा? maharashtra विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्या लागल्या sharad pawar यांना हे बोलता येत नव्हतं का? साधा प्रश्न आहे, पण नाही, चर्चेत राहायचंय, आकर्षण बिंदू बनायचंय, केंद्रस्थानी राहायचंय मीडियाच्या, मग असं काहीतरी बोललं पाहिजेच ना आपण. त्यात परत आता तिकडे राहुल गांधींनी प्रचंड गदारोळ माजवलेला आहे, मतांची चोरी, मतांची चोरी. मीडियामध्ये जिकडे तिकडे सध्या फक्त राहुल गांधींचीच चर्चा, हे मागे पडत चालले. मग आता काय करायचं बुवा? चलो कुछ तुम्ही एक नया पिल्लू छोड देते हैं, म्हणून हे परत एक भंपक अपत्य त्यांनी जन्माला घातलंय. बरं, आता याच्या पुढे जाऊन sharad pawar जर बोलले तर त्याच्यावर आपण सुद्धा काहीतरी व्यक्त झालोच पाहिजे ना, कारण आपण चेले आहोत त्यांचे. ओळखलं? येस, तोच सकाळचा भोंगा. सकाळचा भोंगा असं म्हणतो की होय होय, uddhav thackeray यांच्या सोबत सुद्धा असं घडलेलं, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या कानावर सुद्धा ही गोष्ट गेली होती 160 जागांची. एक साधा प्रश्न, अरे जर तुमच्याकडे खुली ऑफर होती तर घ्यायची असती ना, का नाकारली तुम्ही? नाकारली का? तुमच्याकडे पैसा नाही का? अरे इतका पैसा आहे, यांनी जर नोटांच्या गड्ड्यांची ठप्पी लावायला सुरुवात केली ना, जमिनीपासून चंद्रापर्यंत त्या ठप्प्या भिडतील, इतके पैसे या सगळ्या नेत्यांकडे, भकास आघाडीच्या, INDIA आघाडीच्या आहेत इतके पैसे यांच्याकडे. घ्यायचं असतं ना विकत 160. आता का रडारड चालू आहे maharashtraमध्ये? आता का बोंब मारत सुटले आहात? होता चान्स तुम्हाला, का नाही घेतला तुम्ही तो चान्स? आता रडून काय उपयोग आहे आणि आता बोलून तरी काय उपयोग आहे? जर असं खरंच घडणार होतं की 160 जागा जिंकून देणारे दोन व्यक्ती यांना भेटले वगैरे वगैरे जसं हे म्हणताय, खरं तर यांच्यावर आत्ता सुद्धा गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. संजय राऊतवर पण, उद्धव ठाकरेवर पण, शरद पवारांवर पण आणि राहुल गांधींवर पण, की जर तुम्ही त्या गुन्हेगाराला वाचवलंय तर हा गुन्हा आहे. डील करत होते ना तुम्ही, कशाच्या भरोश्यावर 160 जागा जिंकणार होते? ईव्हीएमच्या का? की मग मतदारांना वळवणार होते? काय करणार होते? बूथ कॅप्चर करणार होते का? ते दोघं करणार काय होते हे स्पष्टच नाही केलं पवारांनी. फक्त निवडणुका जिंकून देतो, 160 जागा जिंकून देतो एवढंच सांगितलं. कशा जिंकून देणार? ईव्हीएम हॅक होणार आहे का? का बूथ कॅप्चरिंग आहे?
काय करणार होते ते दोघं जण? अशी काय आयडिया होती त्यांच्याकडे की ते 160 जागा जिंकून देऊ शकत होते? या कुठल्याच गोष्टीवर स्पष्टपणे पवार काहीही बोलले नाहीत, THACKERAY नाहीत, राऊत नाहीत, गांधी नाही. गांधींचा तर प्रश्नच नाही, गांधींनी हा विषयच काढला नाही असून त्यांचं तेच चालू आहे, निवडणूक आयोगानं मतांची चोरी केली, मतांची चोरी केली. तेव्हा मुळात पवार जे बोललेले आहेत ते सत्य आहे असं अजिबातच वाटत नाही. दादांत खोटी रचलेली ही एक कहाणी आहे. या निष्कर्षापर्यंत आपण येऊ शकतो जर आपण या सगळ्या गोष्टींचा जरा वेगळ्या पद्धतीनं जर विचार केला तर. तेव्हा तुम्ही सुद्धा नक्कीच या गोष्टीचा विचार केला असेलच मित्रांनो. तेव्हा तुमचे जे विचार आहेत ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की मांडा. तुमच्या प्रत्येक कमेंट आम्ही वाचत असतो, त्या कमेंट्समधून आम्हाला व्हिडिओसाठीचे नवे नवे विषय सुचत असतात, त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंट्स करत चला. जाता जाता पुन्हा एकदा छोटीशी विनंती आहे, 15 ऑगस्टला आपण छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये पेशंट्सच्या नातेवाईकांसाठी अन्नदान करत आहोत, त्यांना भोजन देत आहोत, वरण भात भाजी पोळी गोड जेवण हे सगळं द्यायचं आहे आपल्याला त्यांना. आणि यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे, तेव्हा सहकार्य निधी आणि सन्मान निधी कमी पडू देऊ नका. G Pay आणि Phone Pay क्रमांक तुम्हाला दिलेले आहे, तेव्हा त्यावर नक्कीच सहकार्य निधी सन्मान निधी पाठवा, स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला टाका. हे करणं का गरजेचं आहे? त्याचं कारण असं आहे, खेड्यापाड्यातून गोरगरीब लोक आलेले, आम्ही डोळ्यांनी बघितलेलं आहे, तिथे अनेक जण असे आहेत की ज्यांना आहे ना 10 रुपये सुद्धा नाही आहे, 10 रुपये पण नाही आहेत भजे खाण्यासाठी किंवा वडापाव खाण्यासाठी. अशांसाठी करूया ना थोडंसं काम, काय फरक पडतो आपल्याला? तो जर एवढं भरभरून देतोय, थोडं आपणही देऊया. या सत्कर्मामध्ये तुम्ही सहभागी व्हा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. G Pay Phone Pay क्रमांक तुमच्या समोर आहे, नक्की मदत करा. स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, आपल्याला पावती बनवून रेकॉर्ड मेंटेन करायचा. आजचा विषय, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. आवडला असल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा आणि कमेंट मात्र नक्की करत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच राजकारणाच्या बाबतीतले वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज बघण्यासाठी बघत राहा तुमचं लाडकं आवडतं यूट्यूब चॅनल MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.